जनभावना ही मानायला आणि मान्य करायला सरकार तयार नाही, कारण स्वतः असल्यामुळं सामान्य माणसाला जो माणूस इथं स्वतः गरीब जर माणूस म्हातारा होऊन जर मेलं तर तिथं कार्यक्रम टाळला जातो.
आमची संपदाताई दोन चार दिवसापूर्वी या जगातून निघून गेली आणि म्हणून या मृत्यूची चौकशी झाली पाहिजे निपक्षपातीपणे. अशा जर अशा प्रकारचे अन्याय अत्याचार कारखान्याच्या माध्यमातून होत असतील तर निश्चितच आम्ही ऊसतोड कामगार या ठिकाणी त्याच्यावर काम करण्यासाठी बहिष्कार टाकण्याची भूमिका घेऊ.
सामान्य कुटुंबात जन्मलेल्या मुलीवर अन्याय झाला, हे अन्याय सर सहन करणारं हे आमचं महाराष्ट्राचं रक्त नाही, बीड जिल्ह्याचं रक्त नाही.
ह्या आमदार लिहून द्यायचं होतं खासदाराला आणि लिहून घ्यायचं कशा पेन घेऊन घ्यायची ती.
Ranjitsinh Nimbalkar Phaltan police स्टेशनला महाडिक ए पी I Mahadik म्हणून त्यांना खोटा चारशे वीसचा गुन्हा दाखल करा म्हणून दरोडेचा तिथं प्रेशर देत होता.
सकाळपासूनच वडवणी शहर हे कडकडीत बंद आहे. सर्वसामान्य नागरिक आणि सर्व पक्षीय नेते याचबरोबर सामाजिक संघटना या बंदमध्ये सहभागी झालेल्या आहेत आणि संताप व्यक्त करण्यासाठी जो बीड परळी राष्ट्रीय महामार्ग आहे या राष्ट्रीय महामार्गावरती तब्बल मागच्या दीड तासापासून या ठिकाणी रास्ता रोको आंदोलन चालू आहे. माझ्या पाठीमागे पाहतोय आपण हे सामान्य नागरिक हातामध्ये फ्लेक्स घेऊन जे गुन्हेगार आहेत त्यांना कठोर शासन झालं पाहिजे अशा पद्धतीची मागणी केली जाते. त्याचबरोबर आत्महत्येस भाग पाडणारे जे काही अधिकारी आहेत त्यांच्यावरती देखील कारवाई करावी अशा पद्धतीची मागणी केली जाते. एकंदरीत जर बघितलं तर महिला देखील आणि जे पीडित कुटुंब आहे ते देखील या ठिकाणी सहभागी झालेलं आहे. मोठ्या प्रमाणात संताप व्यक्त केला जातोय आणि ज्या आरोपींनी अशा पद्धतीचं कृत्य केलं आहे त्यांना कठोर शासन केलं जावं अशी देखील मागणी केली जात आहे. माझ्यासोबत या ठिकाणी बसलेले जे मोर्चेकरी आहेत आपण त्यांना विचारायचा प्रयत्न करणार आहोत की नेमकं काय सांगाल, नेमकं आज हा मोर्चा काढताय, संताप व्यक्त करताय तुम्ही, काय सरकारकडे मागणी आहे तुमची?
आज वडवणी शहरामध्ये बंद ठेवून सर्व जाती धर्म आणि विविध पक्षाच्या लोकांनी या मोर्चामध्ये सहभाग घेतलेला आहे. आमची संपदाताई दोन चार दिवसापूर्वी या जगातून निघून गेली आणि म्हणून या मृत्यूची चौकशी झाली पाहिजे निपक्षपातीपणे, या अशा प्रकारची आमची मागणी आहे. आणि या या मागणीच्या माध्यम मोर्चेकऱ्याच्या माध्यमातून आम्ही सी I T स्थापन करावे अशा प्रकारचे एस I T
एस I टीची मागणी केली जाते. मात्र दुसरीकडे बघितलं तुम्ही कार म्हणजे इथून जे ऊसतोड मजुरांचे नेते आहेत म्हणूनही पाहता, मात्र ज्या कारखान्याच्या माध्यमातून फसवणूक केली त्या संदर्भात काय नेमका निर्णय घेतलाय, काय त्याच्यावर बहिष्कार वगैरे टाकणार?
आम्ही खरं म्हणजे बीड जिल्हा हा ऊसतोड कामगाराचा जिल्हा म्हणून ओळखला जातो आणि या ऊसतोड कामगाराला या कारखान्याच्या माध्यमातून अनेक प्रकारचे अन्याय अत्याचार होतात आणि म्हणून जर अशा प्रकारचे अन्याय अत्याचार कारखान्याच्या माध्यमातून होत असतील तर निश्चितच आम्ही ऊसतोड कामगार या ठिकाणी त्याच्यावर काम करण्यासाठी बहिष्कार टाकण्याची भूमिका घेऊ.
आपण पाहतोय आक्रमक झालेले आहेत. काय सांगाल, काय नेमका संताप व्यक्त केला जातो आणि कशा पद्धतीने जनभावना आहे?
नाही, आता ह्या.
काय विषय राहिलेला नाही आहे. आम्ही सर्वचे लोक वडवणी तालुक्याचे एक नागरिक म्हणून आमच्या या बहिणीच्या पाठीमागं आम्ही सगळेजण उभा राहण्याचं आता ठरवलेलं आहे. आपण बघत असाल तर सगळेजण मोठ्या स्फूर्तीने वेळेवरती या ठिकाणी मोर्चाला सगळेजण उपस्थित राहिलेले आहेत.
काय संताप काय आहे नेमका लोकांचा?
अडचण अशी आहे की आमची एखादी लेक, गोरगरिबाचे लेकरं शिकतायत, मोठे होत आहेत, डॉक्टर होत आहेत, एवढ्या सगळ्याला झाल्यानंतर त्यांना कुठली तरी जॉईनिंग मिळते आणि अशा परिस्थितीमध्ये लढण्याच्या भावनेमधून या नोकरशाहीच्या च्या दबावाखाली, दबावापोटी तिचा बळी गेलेला आहे. ती किती लढाऊ आहे, तिने तिच्यावर होणाऱ्या अन्यायाची कथा डीवायएसपींना सांगितली आहे, स्वतः काय कशा पद्धतीची प्रोसिजर आहे त्याचा त्या ठिकाणी माहितीचा अर्ज दिला आहे. जर एखादी मुलगी लढत असेल तर तिला चौकशाच्या फेऱ्यामध्ये जर आपण अडकत असू तर करण्याच्या लायकीची होत का? हे सगळी भूमिका आपण महाराष्ट्रातल्या सगळ्या लोकांना, राज्यकर्त्यांना विचारली पाहिजे ना.
पण राज्यकर्ते ज्यांच्यावरती आरोप केला जातो त्यांच्या बाबतीमध्ये क्लीन चिटचा देखील देण्याचा विषय केला जातो, काय नेमकं?
गोरगरिबाची.
संपदाताई वैद्यकीय अधिकारी म्हणून त्या ठिकाणी फलटण येथे काम करत असताना या राज्यकर्त्यांनी त्यांना फिटनेस सर्टिफिकेट द्या आणि आम्हाला खोटे पोस्टमार्टमचे रिपोर्ट द्या म्हणून वेळोवेळी दबाव टाकला, तिला अन्याय अत्याचार केले आणि अन्याय अत्याचाराला वाचा फोडण्यासाठी तिने ज्यावेळी वरिष्ठांकडे तक्रार केली, हे वरिष्ठसुद्धा त्या राज्यकर्त्यांना मिळालेले असल्यामुळं त्यांनी तिच्या तक्रारीची दखल न घेता उलट तिची चौकशी लावली आणि तिच्या चौकशी अहवालामध्ये तिने म्हटलंय की
मग ते पोलीस प्रशासन काय काम करत होते तर
पोलीस प्रशासन फक्त या राज्यकर्त्यांचे बाईक पाईक म्हणून काम करत होते. पोलीस प्रशासन या राज्यकर्त्यांनी जे सांगितलंय त्याचे फक्त पाईक म्हणून काम करत असताना ह्याच्यावर दबाव टाकत होते आणि त्यामध्ये तिने सांगितलंय सांग.
आता काय मागणी असणार आहे?
आमची स सर्व एक एस आय टी लावून जे आरोपी आहेत, हे दोन आरोपी तर ते आहेतच, परंतु हे दोन आरोपी नसून यात अनेक आरोप आहेत.
डॉक्टर धुमाळे.
त्यामध्ये त्यांच्या डॉक्टर the दवाखान्यातले काही वरिष्ठ अधिकारी आहेत, पोलीस प्रशासनातले काही वरिष्ठ अधिकारी आहेत, ज्यांनी जाणून बुजून या तक्रारीकडे दुर्लक्ष केलं होतं, त्यांनासुद्धा आरोपी करण्यात यावं, त्यांनासुद्धा त्या
आता तुम्ही रास्ता रोको करताय, या पुढचं पाऊल काय असेल?
आता आम्ही या ठिकाणी रस्ता रोको करतोय. आज वडवणी बंद आहे, परंतु या ठिकाणी जर आम्हाला व्यवस्थित न्याय मिळाला नाही तर यानंतर जिल्हाधिकारी कार्यालय असेल किंवा त्यानंतर त्या साताराला या ठिकाणी जाऊन सर्व कोठणबनकर ग्रामस्थ असतील, कवडगावचे ग्रामस्थ असतील किंवा वडवणी तालुक्यातील सर्व जे बांधव आहेत संपदाचे, हे सर्व त्या ठिकाणी जाऊन आणि त्या ठिकाणी देखील.
न्यायासाठी आता साहजिकच हे जे सगळे बांधव आहेत ते आक्रमक झालेले आहेत. अनेकांना जर नाही न्याय मिळाला तर साताऱ्यापर्यंत जाण्याचे देखील हाक केले जाते. पीडित महिला डॉक्टरला न्याय मिळावा या मागणीसाठी बीडच्या वडवणीमध्ये कडकडीत बंद चालू आहे आणि दीड तासापासून रास्ता रोको देखील करण्यात आलेला आहे. बीडकर आक्रमक झालेले आहेत, न्याय मिळाला पाहिजे, जे आरोपी आहेत त्यांना कठोर शासन केलं पाहिजे अशी देखील मागणी केली जाते. माझ्यासोबत या ठिकाणी मोर्चेकर आहेत, काय सांगाल, काय मागणी आणि संताप कसा आहे?
आज आमच्या बीड जिल्ह्यातल्या वडवणी तालुक्यातली एक कन्या आमच्यातून निघून गेली आणि ह्या कायदा सुविधा या ठिकाणी महाराष्ट्र राज्याचे गृहमंत्री देवेंद्र भाऊ यांनी आमच्यावर आघात केला, आमच्यावर अन्याय केला. ही माती अन्याय सहन करणारी नाही, बीड जिल्ह्याची माती आक्रमकतेची माती. म्हणून या ठिकाणी महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री त्यांनी आम्हाला न्याय देण्याची भूमिका ठेवली पाहिजे आणि या जिल्ह्याचे पालकमंत्री ज्या जिल्ह्यात झालंय त्यांच्या जिल्ह्यात झालंय म्हणून अजितदादा पवार यांनी ही सुद्धा हे सुख आमच्या संपदाताईला न्याय देण्यासाठी पालकमंत्री म्हणून त्यांनी पालकमंत्री स्वीकारून त्या तुमच्या जिल्ह्यात झालेला आमच्या जिल्ह्याचा अन्याय, आमची भगिनी आमच्यातून निघून गेले म्हणून आमच्या वडवणी तालुक्यातल्या असंख्य सामान्य कुटुंबात जन्मलेल्या मुलीवर अन्याय झाला. हे अन्याय सर सहन करणारं हे आमचं महाराष्ट्राचं रक्त नाही, बीड जिल्ह्याचं रक्त नाही. बीड जिल्ह्यावर नुसतं प्रत्येक जण येतो महाराष्ट्रातला सांगतो हा बीड जिल्हा गुन्हेगारी, बीड जिल्हा गुन्हेगार आहे. आम्ही नुसतं ह्या आमच्या बीड जिल्ह्याला नावं ठेवण्यापुरतं नाही, ज्या जिल्ह्या जिल्हा अन्याय सहन करू शकतो.
अन्याय अन्याय सहन करणार नाही. मात्र आज जो संताप आहे सर्वसामान्य कार्यकर्ते आणि त्याचबरोबर प्रत्येकाने यामध्ये सहभाग घेतला आहे. लोकांच्या जनभावना काय आहेत आणि सरकारने काय केलं पाहिजे?
आमची एकच मागणी की संपदाताईला न्याय भेटला पाहिजे आणि जो खटला आहे जो खटला आहे खटला आहे तो खटला बीडच्या कोर्टामध्ये चालवला पाहिजे आणि सरकारनं एस I T चौकशी नेमवली पाहिजे यामध्ये आणि आमच्या भगिनी संपदाताईला न्याय मिळाला पाहिजे, हीच आमच्या सर्वांची भावना आहे.
मात्र एवढं सगळं होत असताना सरकार मात्र काय करतंय असं तुम्हाला वाटतं?
सरकार फक्त बग्याची भूमिका घेत आहे. बीड जिल्हा हा ऊसतोड कामगाराचा जिल्हा असून इथले ऊसतोड मुकादम हे त्या कारखानदारांनी उचलून न्यायचे, त्यांना मारहाण करायची, त्यांनी काम केलं तरी सुद्धा त्यांना ढोरा जनावरांसारखं मारायचं आणि त्यांचे फिटनेस सर्टिफिकेट देण्यासाठी पुन्हा तिथल्या वैद्यकीय अधिकारीवर दबाव टाकायचा आणि या दबाव टाकण्यासाठी पोलीस प्रशासन त्यांना सहकार्य करत आहे आणि हे फिटनेस सर्टिफिकेट दिलं नाही किंवा एखादा मयत झाला त्यांच्याकडून तर त्याचा पोस्टमार्टम रिपोर्ट बदलून दिला नाही, त्यांच्या मनासारखा पोस्ट रिपोर्ट पोस्टमार्टम रिपोर्ट दिला नाही, म्हणून हे आमच्या महिला संपदाताईवर दबाव टाकायचा आणि या दाचाला कंटाळून संपदाताईने आत्महत्या केली. या आत्महत्येमध्ये फक्त ते बदने आणि बनकर हे दोनच आरोपी नसून या आत्महत्येला तिथले सी एस धुमाळ, तिथले खांबे महाडिक, तो खासदार, खासदारांचे पी ए हे सर्व जबाबदार आहेत. या सर्वांना कायद्याच्या कचाट्यात आणलं पाहिजे, त्यांच्यावर गुन्हा दाखल केला पाहिजे आणि त्यांना फाशीची शिक्षा दिली पाहिजे, ही आमची मागणी.
कडक शिक्षा केली पाहिजे अशी मागणी केली जाते. महिला देखील यामध्ये मोर्चामध्ये सहभागी झाल्या. काय ताई जनभावना आहेत आणि कशा पद्धतीने आरोपीला शिक्षा दिली गेली पाहिजे?
जनभावना ही मानायला आणि मान्य करायला सरकार तयार नाही, कारण स्वतः फडणवीस असल्यामुळं सामान्य माणसाला जो माणूस इथं स्वतः गरीब जर माणूस म्हातारा होऊन जर मेलं तर तिथं कार्यक्रम टाळला जातो, साईडच्यांना वाजवायचा नसतो. आणि फडणवीस स्वतः मुलीचा एवढी आत्महत्या होती किंवा तिला आत्महत्या करायच लावली होती नाही, आणि तिथं येऊन शिनी कार्यक्रम करतो आणि निंबाळकरला म्हणतो किंवा तिचा दोषी असला तर म्हणजे तुला अगोदरच माहिती का, तुला अगोदरच फोन आहेत ना त्याचे, किंवा तू इथं येऊन शिनी सगळ्या जनतेवर पब्लिकवर दबाव घाल, मग तू आल्याच्या नंतर माझं कुणीच काही करू शकत नाही. असं ह्यांनी ठरविलं का फडणवीस आणि निंबाळकरनं की वंजाऱ्याचा माणूस हा वरी जाऊ द्यायचा नाही, वंजाऱ्याच्या माणसानं कुठं ड्युटी करायची नाही. आणि तुम्हाला एवढं जर जाती धर्माचा नाही, पण दोन ठिकाणावर बीडच्याच बीडच्याच लोकांवर का एवढा अन्याय होतो?
जाती जाती धर्माचा विषय नाही, ताई गेलेले आहे त्या संदर्भातला विषय मात्र अशा पद्धतीने संतापजनक
ऊसतोड लोकांवर बी त्यांच्यावरच अन्याय होतो. आणि डॉक्टर मुलगी झाल्याच्या नंतर जो कुणाची बी असू, वंजाऱ्याचीच म्हणून नाही, पण डॉक्टर मुलगी असल्याच्या नंतर तिचे तिला शिक्षण दिलं असतं ना, पीएम किती लागलाय समोरच्याला, कसं लिहून द्यायचं? ह्या आमदार लिहून द्यायचं होतं खासदाराला, आणि लिहून घ्यायचं कशा पेन घेऊन घ्यायची ती. अशा लोकांच्या गोरगरिबांनी शेत ऊस तोडून शिनी लेकराला शिकवायचं आणि पुन्हा तुम्ही दबाव घालायचा आणि आमदाराला सांगायचं की आमचे जसे पी येतील तसं तुम्ही रिपोर्ट द्या. मग शिकायचं कशाला तुमच्या आणि लिहून घ्या कसं घ्यायचंय ती.
हा संताप आहे, आपण पाहतोय हा संताप आहे आणि एकंदरीत हा संताप व्यक्त करत असताना लोकांच्या जनभावना आहेत, ज्या आरोपी आहेत त्यांच्यावरती कठोर शासन झालं पाहिजे आणि पीडितेला न्याय मिळाला पाहिजे. एवढंच नाही तर बीड जिल्ह्यातील जे ऊसतोड मजूर आहेत त्यांना देखील त्या ठिकाणी जो त्रास दिला जातोय तो त्रास देखील थांबला पाहिजे अशी मागणी या ठिकाणावर केली जाते. व्हिडिओ जर्नलिस्ट हेमंत बागुलसह सुरेश जाधव, news eighteen Lokmat, Beed. साखर सम्राट आणि कारखानदाराच्या विरोधामध्ये आता बीड जिल्ह्यातील ऊसतोड मजूर संघटना आणि मुकादम संघटना आक्रमक झालेल्या आहेत. ज्या कारखान्याकडून मुकादम आणि ऊसतोड संघटनेच्या ज्या पदाधिकाऱ्यांना त्रास दिला जातोय त्यांच्या विरोधामध्ये आता एक बंद आणि त्याचबरोबर त्या ठिकाणी न जाण्याचा निर्णय देखील या ठिकाणी घेण्याचा निर्णय बीडमध्ये झालेला आहे. माझ्यासोबत लोकनेते गोपीनाथ मुंडे ऊसतोड मजूर संघटनेचे अध्यक्ष आणि पदाधिकारी या ठिकाणी आहेत. काय सांगाल नेमका आज काय निर्णय आहे आणि त्या ठिकाणी कशा पद्धतीने त्रास दिला जातोय?
आपण पाहिलं की गेल्या चार पाच दिवसापूर्वी डॉक्टर संपदा श्रीकृष्ण मुंडे यांचा बळी गेलेला आहे आणि त्यांना खरं म्हणजे कारखान्याचे जे चेअरमन आहेत स्वराज्य कारखान्याचे ranjitsinh naik nimbalkar यांच्या माध्यमातून त्यांना वेगवेगळ्या प्रकारचा दबाव होता आणि त्यामुळं त्यांचा बळी गेलेला आहे. आणि एवढंच नाही तर स्वराज्य कारखान्याच्या माध्यमातून अनेक मुकदमाला त्रास देण्याचं काम, त्याच्यावर खोट्या केसेस गुन्हे दाखल करण्याचं काम ranjitsinh naik nimbalkar यांनी केलेलं आहे. म्हणून लोकनेते गोपीनाथराव मुंडे साहेब ऊस तोडणी महाराष्ट्र राज्य संघटना आणि इतर राज्यातील सर्व संघटना यांची एकजूट होऊन आम्ही त्या कारखाना चालू देणार नाहीत, बंद पाडू अशा प्रकारची भूमिका घेण्याचा निर्णय आम्ही घेतो.
काय बहिष्कार टाकणार आहेत का? बहिष्कार
बहिष्कार टाकणार आहेत, कारखाना चालू होऊ देणार नाहीत जोपर्यंत ह्या अन्यायाला वाचा फुटत नाही, या अन्यायाच्या निर्णय लागत न्याय मिळत नाही तोपर्यंत आम्ही या कारखान्यावर बहिष्कार टाकणार, कारखाना बंद करणार.
मात्र काही मुकादमाला उचलून नेलं, डांबून ठेवलं, मारहाण केल्याच्या देखील घटना समोर येत आहेत. तर त्या अनुषंगाने मुकादमामध्ये नेमकी कशा पद्धतीने या संदर्भात दहशत निर्माण झाली?
अनेक प्र अनेक मुकदमाला स्वराज्य कारखान्यांना त्या ठिकाणी उचलून नेलं, डांबून ठेवलं, त्यांच्यावर खोटे गुन्हे दाखल केले. म्हणून सर्व ऊसतोड कामगार संघटना आता एकत्रित होऊन या तीव्र नाराजी व्यक्त करीत आहेत आणि हा कारखाना चालू देणार नाहीत अशा प्रकारची भूमिका सर्व संघटनेने घेतली आहे.
आपण पाहतोय संघटनेने भूमिका घेतली, मात्र मुकादमा तुम्ही तुमच्या बाबतीत काय घडलं? तुम्ही देखील मुकादम म्हणून गेला होतात, तुम्हाला काय संताप, तुम्हाला काय नेमकं घडलं तुमच्या बाबतीत?
नाही, मी मुकदम म्हणून मी विकलेला ट्रॅक्टर होता माझा ट्रॅक्टर, तो पैसे द्यायना म्हणून मी कारखान्यावरून माझ्या नावे असलेला ट्रॅक्टर मी घेऊन आलो. तर अ, रणजित सिंह निंबाळकर अ, फलटण पोलीस स्टेशनला महाडिक ए पी I Mahadik म्हणून त्यांना खोटा चारशे वीसचा गुन्हा दाखल करा म्हणून दरोड्याचा तिथं प्रेशर देत होता. आणि मी इथले अ, मला फोन करत होता की तो ट्रॅक्टर आणून सोडा, कारण ट्रॅक्टर माझा, नावावर माझ्या, आणि तो वापस करा नाहीतर मी तुमच्यावर चारशे वीसचा गुन्हा दाखल करतो, दरोड्याचा गुन्हा दाखल करतो म्हणून तो प्रेशर देत होता.
कोण कोण नेमका प्रेशर देतो?
निम निंबाळकरचा फोन येत होता ए पी I महाडिकला, आणि महाडिक मला फोन करत होता की बाबा ते ट्रॅक्टर आणून सोडा. आणि ट्रॅक्टरच माझं म्हणलं तर ते ट्रॅक्टर आणून सोडता कसं?
अच्छा, तुमच्यासारख्या कुणा कुणाला त्रास नेमका काय काय देत होते?
हो, मग मी प्रत्येक माणसाला त्रास होतो त्याच्याकडून. तो पोलीस स्टेशन म्हणजे त्याचा स्वराज कारखान्याचा वसुलीचा अड्डा आहे तो.
हा, म्हणजे पोलीस सामान्य न्याय देण्याची भूमिका घेत नाहीत.
हा, नाही, न्याय देतच नाहीत ते.
हा,
हा हा डायरेक्ट वसुली म्हणजे ते स्वराज कारखान्याचं वसुली अड्डाच आहे तो.
आपण पाहतोय हे धक्कादायक आरोप आहेत. नेमकं आता काय तुमची एकंदरीत निर्णय ठरला आणि बीड जिल्ह्यातील तर लाखो ऊसतोड मजूर आहेत, त्यांच्या वतीनं आता नेमकं जे कारखानदार आहेत त्यांना काय इशारा असेल?
नाही, आता ज्या पद्धतीने दादांनी सांगितलं की हा सगळा पट्टा सर जर एक मिनिट आपण बघितला तर हा सगळा मुकदमांचा ऊसतोड मजुरांचा पट्टा आहे. इथं आमचे लेकरं शिकवले, लेकरं शिकल्याच्या नंतर ते कुठल्या तरी पदावर गेल्याच्या नंतर ते आपल्याला न्यायाची भूमिका वागत असतील तर आमच्या या ठिकाणी सर्वत्रच जर मुर्दे पडणार असतील तर कुठल्या पक्षाने कुठली सत्ता आणि कुठल्या कशाची आम्ही एकतर बाप म्हणून आमच्या बा मुकदम म्हणून तिथं बी त्यांना मारायचा पाप हे सगळेजण जर प्रस्थापित पुढारी हे कारखानदार करणार असतील आणि आमचे लेकरं शिकत असतील तर त्यांच्यावर दबाव चौकशा जर करणार असतील तर या सगळ्या कारखानदारांच्या विरोधामध्ये देखील आम्हाला भूमिका घ्यावी लागेल आणि ती आम्ही येणाऱ्या काळामध्ये घेतल्याशिवाय राहणार नाही, ही पण मी तुम्हाला आता या ठिकाणी या निमित्तानं सांगणार.
आता ऊसतोड हंगाम सुरू झाला आहे, आता मजूर देखील काही ठिकाणी पोहोचलेत. जर असा त्रास दिला जात असेल तर स्वराज कारखान्याच्या जे चेअरमन वगैरे आहेत त्यांना काय इशारा असेल आणि नेमका पुढची भूमिका कशी असेल तुमची?
यामध्ये ज्या पद्धतीची चौकशीची आता मागणी केली आहे यामध्ये जर ते दोषी आढळलेले असतील तर आम्ही इथून सगळे वडवणीकर या सगळे सगळेजण बांधव आणि ऊसतोड कामगार मजूर म्हणून त्या ठिकाणी जाऊन आम्ही ठिय्या आंदोलन करू आणि या विरोधात काय जी भूमिका आहे ती त्यांना स्पष्ट पद्धतीने सांगावी लागेल.
न्यायाची भूमिका नाही घेतली तर तुमचं तुम्ही त्या कारखान्यावर जाणार नाही, बंद पडणार.
जर शासनानं न्यायाची भूमिका नाही घेतली तर आम्ही त्या कारखान्यावर जाणार नाहीत, मजुराला जाऊ देणार नाहीत आणि सर्व संघटनाच्या माध्यमातून तो कारखाना निश्चित बंद पाडू,
दोन मिनिटं. चौकात.
बहिष्कार.
अशा बहिष्कार घालू, अशा प्रकारची भूमिका आम्ही घेतली आहे.
आपण पाहतोय मधील जो साखर कारखाना रणजित सिंह सिंह निंबाळकर यांचा आहे त्या कारखान्याच्या विरोधामध्ये ऊसतोड मजूर संघटना त्याचबरोबर मुकादम हे देखील आक्रमक झालेले आहेत. जर न्यायाची भूमिका घेतली जात नसेल तर त्या ठिकाणी कारखान्यावरती बहिष्कार टाकू, कारखाना बंद करू अशा पद्धतीचा इशारा देखील दिलेला आहे. त्यामुळे आता नेमकं या अनुषंगाने न्यायाच्या भूमिकेमध्ये सरकार देखील या बाबतीत काय करतं हे पाहणं महत्त्वाचं असेल. व्हिडिओ जर्नलिस्ट हेमंत बागुलसह सुरेश जाधव, news eighteen Lokmat, Beed.